वक्तव्यामुळे कुठेतरी राज्यामध्ये शेतकरी आणि अ, विरोधक देखील अ, आक्रमक झालेले दिसत आहेत आणि तुमच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असं वाटतंय.
नाही, मला खरंच आश्चर्य वाटतं. मी तर इतक्या वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये कधी अशा शेतकरी विरोधी मी कधी विधान केल्याचं तर मला आठवत नाही किंवा आपल्या माध्यमांनाही त्याची कल्पना आहे.
खडके गावचे सन्माननीय सरपंच सचिन भाऊ मोराते साहेब, आपलाही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक.
त्यामुळं एखाद्या मला आश्चर्य वाटलं. मी एक लाईटर टोनमध्ये म्हटलं की उद्या आता सोसायटी ग्रामपंचायतीच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आणि निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार. कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे. हा खरं त्यातला मतीचा अर्थ होता. याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जमाफीला माझा विरोध आहे. वास्तविक आपण आता जर यापूर्वीच्या सगळ्या आपल्या वाटचालीमध्ये आपण जर पाहिलं तर नेहमी शेतकरी पूरकच धोरण आपण घेतलेलं आहे, मांडलेलं आहे. मी कृषीमंत्री असताना तर ज्या पद्धतीच्या योजना आपण राज्यामध्ये आणल्या त्या अद्यापही लोक त्याच्या लोकांना त्याची आठवण आहे. म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपर्यस्त होतो आहे. कारण नसताना मग मला त्याच्या फार वेदना झालेल्या आहेत की असं काही शेतकरी कर्जमाफीच्या विरोधात मी आहे काय, त्या विरोधात बोलतो आहे, असं अजिबात भूमिका नव्हती यापूर्वी, कधी नव्हती. म्हणजे माझ्या तुम्ही मागच्या तीस वर्षाच्या व सार्वजनिक जीवनाची जर माझी वाटचाल पाहिली तर असं एकही विधान नाही आहे की ज्यामुळे मी काही शेतकरी विरोधी किंवा एखाद्या समाजाच्या विरोधी भूमिका घेतलेली आहे.
मात्र तुम्ही म्हटलं तसं शेतकऱ्यांच्या बद्दलचं हे जे दुष्टचक्र आहे ते खरं आहे की अ, कर्ज कर्ज घेणं, ते थकणं किंवा याला जी कारण आहेत ह्या दुष्टचक्रातून बाहेर त्याला काढण्यासाठी आता सरकारचे काय पावलं अ, सुरू आहेत? कारण भाव नाही.
नाही, कसं आहे शेवटी आपण असं आहे की आता एम एस पी वाढवून देण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले मधल्या काळामध्ये. भा केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये आल्यानंतर आपण जर पाहिलं की मागच्या काही सात आठ वर्षामध्ये जो आधारभूत किमतीमध्ये जी वाढ झालेली आहे ती प्रचंड आहे. त्यामुळं निश्चितच शेतीमालाला चांगल्या प्रकारचं त्यांना त्याची जी आर्थिक स्थिती शेतकऱ्याची सुधारण्यामध्ये मदत झाली नाही असं नाही आहे. दुर्दैवानं ह्या नैसर्गिक आपत्ती जी तुमच्या आमच्या कोणी हातात नाही आहे. आता अचानक यंदा पाऊस असा पडला की ढगफुटीच झाली, पाऊस पडण्यापेक्षा ढगफुटी झाली, एकदम कोसळला, त्या ठिकाणी शेतं वाहून गेलीत, विहिरी पडल्यात. म्हणून तर असाधारण परिस्थितीचा विचार करताना महायुती सरकारमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण एवढं मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटीच दिलं. आणि त्यातून आज आपण जर पाहिलं की आज न एकट्या अहिल्यानगर जिल्ह्याला साधारण चौदाशे कोटी रुपये आले. मी अडचणीला शेतकऱ्याबरोबर सरकार उभाच आहे, परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की उत्पादक क्षमता त्याची वाढली पाहिजे. अधिकाधिक शेतीचं उत्पन्न खर्च कमी करून जैविक खतांचा वापर अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आता राज्य सरकार प्रयत्नशील आहे. मध्यंतरी माननीय राज्यपालांनी प्राकृतिक शेतीवर जे परिसंवाद घेतला तो डोळ्यात अंजन घालण्यासारखा होता.
गुजरातमध्ये नऊ लाख हेक्टरपर्यंत आता त्याच्या पद्धतीने ती शेती उभी राहते. आणि आपल्याला आठवत असेल की त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री मोदींनी जाहीर केलं आहे एक मोठं मिशन आपण या प्राकृतिक शेतीच्या निमित्तानं आपण राज्यात सुरू करतो आहे आणि त्यामुळे एक तर शेती उत्पादन वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल.
उद्धव उद्धव ठाकरे उद-
कालच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरे म्हणालेत की विखे पाटलांना बोलण्याचा नैतिक अधि- अधिकार नाही, ते- त्यांच्याच कारखान्याची थकामी किंवा कर्ज थकीत आहे आणि त्यांनी बोलू नये.
त्यांचे घोट आणि त्यांचे घोटाळे जे आहे ते जगजाहीर आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली.
त्यांनी पण अनेक लाभ घेतलाय याचा कर्जमाफीचा.
असं मलाही कळत नाही ना, कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे? आता विखे पाटील कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे, अमृत महोत्सव साजरा केला, यांनी एखादा कारखाना सुरू केला का उद्धवजींनी? कारखाना काढला, उद्योग सुरू केला, एखादा उद्योग चालून दाखवला. टीका करणं फार सोपं आहे. आज आमच्या आजोबांनी राज्य देशातला पहिला सहकारी साखर कारखाना काढला. आम्हाला कधी ही बुद्धी दिली नाही देवाने की खाजगी उद्योग सुरू करा म्हणून. तो सहकारीच ठेवला, अजून शेतकऱ्याच्या मालकीचा आहे. पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगीकरण त्याचं वेगाने सुरू होतं, ते मी थांबवलं राज्यामध्ये. आणि पहिला प्रयोग आपण गणेशनगर कारखान्याचा केला सहकारी तत्वावर सुरू करण्यामध्ये. असा कोणता प्रयोग उद्धवजींनी केला? शेतकरी हिताचा एखादा तरी उद्योग उद्धवजींनी सुरू केला का? म्हणजे उच उचलले जी लावं टाळूला एखादा उद्योग घ्या, एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या, जर चालून पहा. असे प्रक्षोभ भाषणं करणं तर कोणाला जमेल, परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही क चालून दाखवायला. उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा, तुम्ही बांधवर गेला संभाजीनगरला, पन्नास हजार रुपये एकरी देऊ, अडीच वर्ष झोपा काढल्या. अडीच वर्ष कोविडमध्ये तुम्हाला घराबाहेर पडता आलं नाही की जर जनता रस्त्यावर आहे का, बेहाल आहे का, लोक मृत्युमुखी पडतायत, तुम्ही काय जनतेला दिला असेल अडीच वर्षामध्ये?
बाळासाहेब थोरात म्हणतायत की मंत्री शेतकऱ्याची चेष्टा करत आहेत, सरकारमध्ये कोणी वाली राहिले नाही आहे तुमच्या विधानानंतर.
शेतकऱ्यांची मुलं असूनही अशी असंवेदनशीलता दाखवतोय
नाही, असं आहे की म्हणून त्या मी म्हटलं की आता एखादी संधी मिळाली, एखादी वेळेस शिफारस करायचा. आता माझे बाळासाहेब मित्र आहे, पण त्यांना त्यांनाच कोणी वाली राहिले नाही, अशी अडचणी झाली त्यांची.
बाळासाहेब ठाकरे
शेतकरी जो आहे तो
हां,
गेल्यानंतर बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर आर एस एसने किंवा भाजपने शिवसेना संपवण्याची सुपारी घेतल्याचं
कर्ज मागायला सरकारकडे आला नव्हता.
आणि तेव्हापासूनच सगळे प्रयत्न सुरू होते.
घोसाळकरांनी म्हटलंय. तेव्हापासून सगळे प्रयोग सुरू आहे आणि शिवसेना आज संप संपवण्यासाठी काम सुरू आहे,
आणि भाजपच्या पाठबळावर एकनाथ शिंदे अं, म्हणजे दबाव.
असं की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, भारतीय जनता पक्षाचं त्यांना पाठबळ होतं, आम्ही महायुती म्हणून सरकार चालवलं, हे जग जाहीर आहे.
बाहेर पडले.
आता पुन्हा तुम्ही किती दिवस त्या शिळ्याकडे लूत आणण्याचा प्रयत्न करणार आहे? कारण तुम्हाला तुम्हाला स्वतः काही सांग स्वतः सांगण्यासारखं काही नाही ना. मग तुम्ही आता सध्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा तुम्ही आधार घेताय, त्यांच्या पाठीमागे लपण्याचा प्रयत्न करतायत.
खरंच सध्या बाळासाहेब असते तर तुम्ही हा जो करंटेपणा केला काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाण्याचा, तो त्यांनी कधीच होऊ दिला नसता.
त्यांच्या मातोश्रीवर मारुती मातोश्रीवर ड्रोनच्या घिरट्या हा चर्चेचा विषय आज सुरू झाला आहे.
मुंबई क्रिकेट असोसिएशनची
पोलिसांनी स्पष्टीकरण दिलं आहे
कुठेतरी उद्धव ठाकरेंवरती नजर ठेवण्याचं सगळ्या सत्ताधाऱ्यांकडून सगळ्या खटाटोप.
नाही, नाही, माझी कल्पना नाही.
की तो पोलिसांचं म्हणणं होतं तो सर्वे होता.
ते स्वतः भोवती गेरडे घेऊन आले का त्यांच्या घरावर कोणी गेरडे घालतं मला माहीत नाही.
मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक होते आणि मिलिंद नार्व नार्वेकर जे आहे उद्धव ठाकरेंच्या जवळचे, तर ते फडणवीसांचा फोटो लावून प्रचार करत आहेत.
ते मिलिंदलाच विचारलं पाहिजे ना ते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.